नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी हॉटेलामध्ये बनवली जाते त्याच चवीची चमचमीत अशी बटाट्याची भाजी आणि पुरी बनवणार आहोत. पण पुरी बनवताना मात्र आपण साधी पुरी न बनवता मुगाच्या डाळीची पुरी बनवली आहे. ही पुरी अगदी खाताना कचोरीसारखीच लागते. त्याचबरोबर तुम्ही मुलांच्या डब्याला प्रवासामध्ये या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात किंवा घरामध्ये छोटा मोठा कार्यक्रम असेल तर तुम्ही असा हा बेत बनवू शकतात.
चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर मी इथे अर्धा कप मुगाची डाळ स्वच्छ 3 पाण्याने धुवून 3 ते 4 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती. डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व डाळ आपल्याला काढायची आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा आपल्याला यामध्ये धना पावडर आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. 1 चमचा मी यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि 3 हिरव्या मिरच्या आहे ज्या अशा तोडून टाकायच्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकतात. लहान मुलांना तर या पुऱ्या खायला खूप आवडतात. आता यामध्ये मी अर्धा चमचा बडीशोपसुद्धा टाकली आहे. बडीशोप अवश्य टाका, यामुळे या पुरींची चव अजूनच छान वाढते. तर पाणी न टाकता मी याचं असं वाटण बनवून घेतलेलं आहे. छान असं एकसारखं मिळून आलं पाहिजे एवढं आपल्याला ते मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. मुगाच्या डाळीचे आपल्याला दाणे राहू द्यायचे नाही आहे. परातीमध्ये 2 कप मी सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला पाव कप बारीक रवा आणि 1 मोठा चमचा इतकी कसुरी मेथी क्रश करून टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 मोठा चमचा इतकं पांढरे तीळ टाकून घेतले आहे आणि रेग्युलर रूम टेम्परेचरचं 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे खुसखुशीत ह्या पुऱ्या होतात आणि त्याचबरोबर रवा टाकल्यामुळे बराच वेळ ह्या टम्म फुगलेल्या राहतात, म्हणून रवा अवश्य टाका. हे सगळे सुके जिन्नस मिक्स करून घेतले की तयार केलेलं मुगाच्या डाळीचं वाटण यामध्ये टाकायचं आहे. आता बघा, या वाटणामध्ये बसेल एवढीच कणिक आपल्याला वापरायची आहे. वरतून आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे. तर मीठ थोडं कमी वाटत होतं त्यामुळे मी मीठ ॲड केलेलं आहे. एक लक्षात असू द्या, वाटण करतानाही आपण मीठ टाकलेलं आहे. याला चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून पुन्हा मी हे एकदा मळून घेतलेलं आहे. आता आपण हे रेस्ट करायला बाजूला ठेवूयात, तोपर्यंत आपण भाजीची तयारी करणार आहोत. तर मला पूर्णपणे 2 कप गव्हाचं पीठ लागलं आहे. नंतर मी पीठ वापरलेलं नाही आहे. पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता भाजीसाठी कढईमध्ये मी 4 चमचे तेल घेतलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचं आहे. एक हिरवी मिरची आहे ती मी बारीक कट करून टाकली आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे, 1 चमचा लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा आल्याची पेस्ट टाकायची आहे. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं पण टाकायची आहे.
खमंग असा हा तडका आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आलं लसूण चांगलं परतवलं गेलं की मी यामध्ये 2 छोट्या आकाराचे कांदे बारीक कट करून टाकलेले आहे. कांद्याचा पूर्ण कच्चापणा घालवायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची फोडणीमध्ये, म्हणजे चव खूप छान लागते ह्या भाजीची. कांदा छान हलकासा सोनेरी रंगावर परतवला गेला की मग यामध्ये आता आपल्याला 2 छोट्या आकाराचे टोमॅटो बारीक कट करून टाकायचे आहे. टोमॅटो मोठे असतील तर एक घेतला तरीही चालेल. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. झाकण ठेवून अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा व टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. कच्चा बिलकुल ठेवायचा नाही आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. 1 चमचा मी यामध्ये धना जिरा पावडर आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकलेली आहे. याने रंग खूप छान येतो, अगदी हॉटेल स्टाईल दिसायला दिसते. मसाले चांगले परतवून घ्यायचे. या ठिकाणी मीडियम आकाराचे 4 बटाटे होते जे उकडवून त्यांची साल काढून मी हाताने मॅश करून घेतले आहे. किसणीवर आपल्याला हे किसायचे नाही आहे, हातानेच मॅश करून टाकायचे आहे. हे बटाटेसुद्धा या मसाल्यांमध्ये चांगले आपल्याला एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचे. आणि मग मी यामध्ये 2 ग्लास इतकं गरम पाणी टाकलेलं आहे. तर गरम पाण्याचा वापर केल्यामुळे ही भाजी लवकर मिळून येते आणि रंगही खूप छान येतो, तर्रीही छान येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे हाय फ्लेमवर आणि मग गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. यामध्ये भाजून घेतलेली कसुरी मेथी क्रश करून टाकायची, ही अवश्य टाका, यामुळे अगदी हॉटेल स्टाईल चव येते भाजीला. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेवटी आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि चांगली 10 मिनिटासाठी अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवरही उकळवून घ्यायची आहे. तर इथे आपली चमचमीत बटाट्याची भाजी रेडी आहे. आता पुरीचं मिश्रणसुद्धा छान मुरलेलं आहे. आता आपण पुऱ्या तयार करायला घेऊयात. घट्टसरच हे मिश्रण भिजवायचं आहे. थोडंसं पीठ कमी जास्त लागलं तरी चालेल. आणि याचे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे. कितपत तुम्हाला पुरी छोटी मोठी हवी त्यानुसार तुम्ही करू शकतात, किंवा मग एक मोठा गोळा काढायचा आणि तो लाटून घ्यायचा आहे पोळपाटावर. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकतात. तर एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर लाटत असताना मी थोडंसं पोळपाटाला तेल लावून घेतलं आणि मग पुरी लाटून घेतली आहे. तुम्ही पीठही लावू शकतात. आणि एका वाटीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व पुऱ्या करून घ्यायच्या किंवा मग छोट्या छोट्या लाट्या करून तुम्ही अशा पुऱ्या करू शकतात. खूप जाडही नाही, खूप पातळही पुरी लाटायची नाही आहे. आता आपण तळून घेऊयात. तर तळत असताना सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करायचं. गॅसची फ्लेम नंतर आपल्याला मीडियम करायची आहे. एक पुरी टाकायची, पुरी अशी वरती अलगद तरंगते आणि मग आपल्याला त्यावर झाऱ्याने तेल सोडत जायचं आहे. म्हणजे अगदी टम्म फुग्यासारखी ही फुगून येते आणि ह्या पुऱ्या बराच वेळ अशाच छान टम्म फुगल्यासारख्या राहतात आणि हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तेल व्यवस्थित गरम राहू द्या, नाहीतर मग पुरी व्यवस्थित तळली जात नाही. अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे.
तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बटाट्याची भाजी आणि पुरीची रेसिपी करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.